आणि म्हणून ठाणं हे आपली सांस्कृतिक उपराजधानी आपण आहेच, परंतु आता ती सांस्कृतिक राजधानी होते आहे आणि खऱ्या अर्थाने राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे ख्यातनाम कलाकार या ठाण्यात येत आहेत. ठाणं आपण पाहिलं की ठाण्यामध्ये अनेक कार्यक्रम होतात. दिवाळी पहाट होते, आपलं शोभायात्रा पाडव्याची अतिशय लक्षणीय होते. आणि मग विहंग फेस्टिवल ना, आपलं विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवलचा हा फेस्टिवल याने आता नंबर 1 पटकावलेला आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देताना मला आनंद होतोय. खरं म्हणजे मगाशी पाटणकर यांनी सांगितलं, अडीच वर्ष या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणि सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार म्हणून काम केलं. मला अभिमान आहे, आनंदही आहे की अडीच वर्षात एवढे प्रकल्प आपण मार्गी लावले आणि एवढ्या लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही झाल्या नव्हत्या एवढ्या आपण योजना केल्या. आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री होतो, सीएम होतो, त्यावेळेस लोक म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, पण मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आणि आता मी डीसीएम आहे, आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन. शेवटी मिळेल ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडणे आणि आपल्या पदाचा वापर या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना झाला पाहिजे, सर्व क्षेत्रातल्या लोकांना झाला पाहिजे, हाच अजेंडा घेऊन आम्ही काम करतोय. आता तर प्रताप सरनाईक परिवहन राज्याचे परिवहन मंत्री आहेत, मी त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो की 11 वर्षे आपण हा कार्यक्रम करताय आणि त्यांची खरं म्हणजे विकासाच्या मार्गावरची गाडी अशी जोरात होती, पण आता आणखी आता या सुसाट परिवहन सेवा आणि आता राज्यातल्या जनतेला देखील आरामदायी आणि चांगला सुसह्य आणि सुरक्षित प्रवास या ठिकाणी त्यांच्या खात्याच्या माध्यमातून या राज्यातल्या जनतेला होईल. कारण फक्त एसटीच नाही यांच्याकडे, कुठले कुठले आहे, शिवशाही आहे, सगळ्या गाड्या आहेत, खाजगी गाड्यांपासून सगळंच आहे. त्यामुळे आता फक्त एक आहे, ट्रॅफिक जाममधून आपल्या ठाणेकरांची सुटका झाली पाहिजे, यासाठी पण तुम्ही काम करा. आणि म्हणून पुन्हा एकदा. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुम्ही रसिकांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर या कलावंतांना दाद दिलेली आहे, त्यामुळे माझ्या लाडक्या ठाणेकरांना पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, सांगायला या गोष्टीचा आनंद वाटतो की हे सगळे कलाकार जे आलेले आहेत वेगवेगळ्या प्रांतातून, वेगवेगळ्या भारताच्या भागातून, ते आवर्जून हे सांगतात की संपूर्ण भारतात आम्ही कला सादर करतो, पण हा जो प्रतिसाद मिळतोय असा प्रतिसाद दुसऱ्या कुठेही आम्हाला मिळत नाही. की हे सगळे कलाकार जे आलेले आहेत वेगवेगळ्या प्रांतातून, वेगवेगळ्या भारताच्या भागातून, ते आवर्जून हे सांगतात की संपूर्ण भारतात आम्ही कला सादर करतो, पण हा जो प्रतिसाद मिळतोय असा प्रतिसाद दुसऱ्या कुठेही आम्हाला मिळत नाही. त्यामुळे हे तुमच्या ठाणेकरांचं कौतुक आहे, तुमचंही कौतुक आहे. त्यामुळे की हे सगळे कलाकार जे आलेले आहेत वेगवेगळ्या प्रांतातून, वेगवेगळ्या भारताच्या भागातून, ते आवर्जून हे सांगतात की संपूर्ण भारतात आम्ही कला सादर करतो, पण हा जो प्रतिसाद मिळतोय असा प्रतिसाद दुसऱ्या कुठेही आम्हाला मिळत नाही. त्यामुळे हे तुमच्या ठाणेकरांचं कौतुक आहे, तुमचंही कौतुक आहे. त्यामुळे की हे सगळे कलाकार जे आलेले आहेत वेगवेगळ्या प्रांतातून, वेगवेगळ्या भारताच्या भागातून, ते आवर्जून हे सांगतात की संपूर्ण भारतात आम्ही कला सादर करतो, पण हा जो प्रतिसाद मिळतोय असा प्रतिसाद दुसऱ्या कुठेही आम्हाला मिळत नाही. त्यामुळे हे तुमच्या ठाणेकरांचं कौतुक आहे, तुमचंही कौतुक आहे. त्यामुळे की हे सगळे कलाकार जे आलेले आहेत वेगवेगळ्या प्रांतातून, वेगवेगळ्या भारताच्या भागातून, ते आवर्जून हे सांगतात की संपूर्ण भारतात आम्ही कला सादर करतो, पण हा जो प्रतिसाद मिळतोय असा प्रतिसाद दुसऱ्या कुठेही आम्हाला मिळत नाही. त्यामुळे हे तुमच्या ठाणेकरांचं कौतुक आहे.